नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी अमोल जगताप तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. गुढीपाडवा जे की मराठी नववर्षानिमित्त तुम्हाला खास ऑफरमध्ये ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. इन्व्हेस्टमेंटसाठी बेस्ट ऑप्शन असलेली ही प्रॉपर्टी आहे. लातूर बार्शी रोड या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. एअरपोर्ट रोडपासून फक्त 500 मीटर अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी आपण लातूर बार्शी रोड आपण पाहू शकतो मित्रांनो. 7पाणी NA layout sanction असलेली, बार्शी रोड टच असलेली ही विक्रीसाठी प्रॉपर्टी आपल्याकडे आलेली आहे. चला तर आता आपण त्या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. या ठिकाणी बार्शी रोडपासून आतमध्ये येणारा रोड हा 40 फुटी रुंदीचा रोड आहे. या रोड टच असलेली ही 7पाणी NA लेआउटची प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीची साईज ही 40 बाय 50, 40 बाय 50 असे 2000 स्क्वेअर फीटचे प्लॉट या ठिकाणी तुम्हाला विक्रीसाठी उपलब्ध होतील आणि या प्लॉटची फेसिंग ही पूर्व आणि पश्चिमच असेल मित्रांनो. 40 फूट रुंदीचा रोड हा इंटरनल रोड आहे, आतमधील रोड आहे. 7पाणी NA layout sanction आहे. गुढीपाडव्याच्या निमित्तानं खास ऑफरमध्ये हे प्लॉट आपल्याला मिळणार आहेत. फक्त 700 रुपये स्क्वेअर फीट प्रमाणे असलेली ही प्रॉपर्टी आहे, म्हणजे 7 लाख रुपयामध्ये तुम्हाला गुंठा या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. एकदा नक्की विजिट करा आणि इन्व्हेस्टमेंटसाठी बेस्ट ऑप्शन असलेली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीच्या आजूबाजूला आपल्याकडे साखरा कारखाना या ठिकाणी जवळ आहे, तसेच आणि एअरपोर्ट रोड आणि रेल्वे बोगी या प्रॉपर्टीपासून अगदी जवळ आहे मित्रांनो. तुम्ही एकदा प्रत्यक्षात व्हिजिट करून या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती घेऊ शकता मित्रांनो. डेव्हलपमेंट आत्ताच झालेली आहे. 7पाणी NA layout sanction आहे. तुम्ही आत्ताच या प्रॉपर्टी बुकिंग करू शकता. अपकमिंगमध्ये या प्रॉपर्टीचे रेट वाढवले जातील मित्रांनो. त्यासाठी तुम्ही एकदा या गुढीपाडव्याच्या निमित्तानं प्रत्यक्षात व्हिजिट करा मित्रांनो आणि या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घ्या. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद. चॅनलला लाईक, सबस्क्राईब तसेच तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करायला विसरू नका.